आणि मी उगाच कोणावर कोणालाही हे करत नाही की हे मी प्रत्येक मुद्द्यावरती घेतो. कोथरूडच्या स्थानिक मुद्द्यांवरती मी सत्ताधाऱ्यांना धारेवरती धरतो. एवढे सत्ताधारी, एवढ्या लोकांनी इथं सत्ता उपभोगली त्या प्रभागामध्ये, पण कोणालाही कधी तो प्रश्न मनामध्ये आला नाही की बाबा आपण तिथं एक मैदान करावं जेणेकरून आपले युवक आणि विद्यार्थ्यांना तिथं मैदानाची सोय उपलब्ध करून येईल. तिथं नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी वेगवेगळे आंदोलन करतो आणि नेहमी मी तिथं नागरिकांच्या बाजूने उभं राहतो. त्यामुळे नागरिक 100% माझ्या बाजूने उभे राहतील असा विश्वास या ठिकाणी मला.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून कार्यकर्त्यांना इच्छा होती की निवडणूक लवकर व्हावी. ती निवडणूक अखेर लवकरच होणार आहे. पुणे महापालिका निवडणूक अवघ्या काही महिन्यातच होणार आहे. या निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. अनेक राजकीय नेत्यांचे दौरे देखील वाढलेले आहेत. या पार्श्वभूमीवर आपण राज्यातील अनेक राजकीय नेत्यांची मुलाखती घेत असतो. त्यांच्या मतदारसंघातील विकास कामे, त्यांच्या मतदारसंघाचे विजन यासह अनेक विषयावर आपण त्यांच्याशी मनमोकळ्या चर्चा करत असतो. अशातच आता आज आपल्यासोबत मनमोकळेपणाने चर्चा करण्यासाठी आहेत कोथरूड शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी युवक अध्यक्ष गिरीशजी गुरनानी.
नमस्कार.
सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
मला सुरुवातच अशी करायची आहे की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये काम करताय.
बरोबर.
तुमची राजकारणाची सुरुवात कधी झाली आणि तुम्ही निवडणुकीसाठी कोणत्या प्रभागातून इच्छुक आहेत?
माझी सुरुवात ही काँग्रेस पक्षातून झाली. मी NSUIचा एक कार्यकर्ता होतो. मग नंतर मग मी पवार साहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊन मी राष्ट्रवादी युवकचा पुणे शहराचा सरचिटणीस झालो. माझी कार्यपद्धती बघून मला पक्षश्रेष्ठींनी कोथरूड विधानसभेची अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मी राष्ट्रवादी युवकचा कोथरूड विधानसभेचा अध्यक्ष गेले 3.5 वर्षापासून आहे आणि मी माझ्या कोथरूडमधल्या मयूर कॉलनी कोथरूड प्रभाग क्रमांक 31 तिथून इच्छुक आहे आणि ही माझी पार्श्वभूमी.
मला हा प्रश्न विचारायचा की गेल्या अनेक वर्षापासून कोथरूडमध्ये तुम्ही सत्ताधारीवर निशाणा साधत असता, बॅनरबाजी वगैरे करत असता, तुमच्या वरिष्ठांनी देखील त्या कामाची दखल घेतली आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, मी बॅनरबाजी हे जे मी करतो हे माझ्या अनोख्या आंदोलनाची माझी ही दखल ही पुणे शहराने घेतलेली आहे आणि मी उगाच कोणावर कोणालाही हे करत नाही की हे मी प्रत्येक मुद्द्यावरती घेतो. कोथरूडच्या स्थानिक मुद्द्यांवरती मी सत्ताधाऱ्यांना धारेवरती धरतो. मी जेव्हा आमच्या वरिष्ठ नेत्यांवरती चुकीचे आरोप आणि चुकीचे स्टेटमेंट जेव्हा हे सत्ताधारी करतात त्यांच्या विरोधात मी करतो, किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं किंवा हिंदू मुस्लिममध्ये किंवा समाजामध्ये एक प्रॉपर समाजामध्ये जेव्हा तेढ निर्माण करण्याचं जेव्हा हे सत्ताधारी काम करतात तेव्हा मी त्यांना आंदोलन, माझ्या या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना उत्तर देण्याचं काम या ठिकाणी मी करतो. आणि त्यामुळेच माझ्या पक्षश्रेष्ठींनी माझ्या या आंदोलनाची दखल वेळोवेळी घेतली. आमचे शहर अध्यक्ष प्रशांत दादांनी मला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, माझी वेळोवेळी माझ्या आंदोलनाची स्तुती केली. त्यामुळं माझ्या ह्या पक्षामध्ये आपण जर काम केलं तर आपल्याला न्याय भेटतो ही भावना माझ्या मनामध्ये आहे आणि वरिष्ठांनी नेहमी साथ दिलेली आहे आणि त्यामुळं समाधानी आहे.
बरं, एकंदरीत कोथरूडमध्ये गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही काम करताय, अनेक सत्ताधाऱ्यावर टीका देखील केलेली आहे, परंतु नगरसेवक होण्यासाठी तुम्ही इच्छुक आहे, पण असं कोणते कामं केले ज्यामुळे तुम्हाला कोथरूडमध्ये जनता निवडून दिली?
माझ्या प्रभागामध्ये मी काही मुद्देच तुम्हाला सांगतो, नाहीतर मी सर्व मुद्द्यांमध्ये म्हणजे नागरिकांचे प्रश्न सोडवणं किंवा हे तर चालूच असतात, पण मी तीन महत्वाचे मुद्दे जर आपण सांगायचे गेले तर माझ्या प्रभागामध्ये गुजरात कॉलनी आणि आझाद नगर त्या ठिकाणी ट्रॅफिक समस्या आणि अतिक्रमण हे एवढं वाढलेलं आहे की तिकडं म्हणजे लोकांना त्या रस्त्यांवरती चालायची सोय नाहीये. की एक तर रोड फक्त 12 ते 15 मीटरचा रोड, त्याच्यामध्ये दोन्ही साईडला भाजी विक्रेते भाजी विकत असतात, त्यामुळे नागरिकांनी नक्की चालायचं कुठं? एखादी मोठी गाडी आली तर अख्खं ट्रॅफिक जाम तिथं होतो. तर त्या माध्यमातून मी वेळोवेळी तिथं कोथरूड क्षेत्रीय कार्यालयामध्ये किंवा पुणे शहराच्या आयुक्तांना भेट किंवा हे प्रश्न सोडव, अतिक्रमणाला कसं आपण नियंत्रणात आणू शकू, त्या माध्यमातून माझी सगळी पावलं टाकली जातात. तसंच मागं आपण बघितलं गेलं होतं की बाबा कोथरूडचा जो थोरात उद्यान आहे, म्हणजे जे कोथरूडची आमची शान आहे हे बाग, तर तिकडं मोनोरेल करण्याचा घात काही सत्ताधाऱ्यांनी घातला होता. तिथं आम्ही सर्व नागरिक एकत्र येऊन एक जन आंदोलन निभावलं, जन आंदोलन केलं आम्ही तिथं. एक तिथं ते आम्ही मोनोरेल प्रकल्प हा बंद पाडला आणि त्याच्यामध्ये माझी एक महत्वाची भूमिका त्या ठिकाणी होती आमच्या पक्षाची, कारण त्या ठिकाणी आमच्या खासदार वंदनाताई चव्हाण तिथं आल्या होत्या, त्यांना मी तिथे घेऊन येऊन त्या पूर्ण हा प्रकल्प किती घातक आहे आपल्या कोथरूडकरांसाठी त्याची माहिती देऊन आम्ही आयुक्तांकडे जाऊन ते प्रकल्प बंद पाडला. आणि नागरी प्रश्न म्हणजे कुठलेही असो, तो रस्ता असो, ड्रेनेज असो किंवा युवकांसाठी रोजगार मेळावा असो, हे सर्व काम मी माझ्या प्रभागामध्ये केलेलं आहे. आणि माझ्या वेगवेगळ्या आंदोलनातनं मी नेहमी तिथं नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी वेगवेगळे आंदोलन करतो आणि नेहमी मी तिथं नागरिकांच्या बाजूने उभं राहतो, त्यामुळे नागरिक 100% माझ्या बाजूने उभे राहतील असा विश्वास या ठिकाणी मला आहे.
नक्कीच तुम्ही सांगितलेले केलेले कामं सांगितले, परंतु आता तुम्हाला जर नगरसेवक झाला, काय विजन आहे तुमचं, काय कामं करायचे कोथरूडमध्ये प्रभागात?
कोथरूडमध्ये मला तीन महत्वाची कामं करायची आहेत की तिकडं आमचे जे युवक आणि विद्यार्थी आहेत त्यांना खेळण्यासाठी मैदानच नाही.
बरं,
जर एखादा युवक आणि विद्यार्थीला खेळण्यासाठी किंवा खेळ क्षेत्रामध्ये जर पुढे जायचंय त्यांना ही मैदान हे खूप गरजेचं आहे. एवढे सत्ताधारी, एवढ्या लोकांनी इथं सत्ता उपभोगली त्या प्रभागामध्ये, पण कोणालाही कधी तो प्रश्न मनामध्ये आला नाही की बाबा आपण तिथं एक मैदान करावं जेणेकरून आपले युवक आणि विद्यार्थ्यांना तिथं मैदानाची सोय उपलब्ध करून येईल. त्यामुळे मी हा पहिला प्रश्न प्रभागामध्ये जिथं कुठं जागा हे असेल तर तिथं त्या ठिकाणी कसं मैदान आपल्याला करून आपल्या युवक आणि विद्यार्थ्यांना मैदानाची सोय देता येईल, हा एक माझा हे असणार आहे. मी रोजगार मेळावा दर वर्षाला एक रोजगार मेळावा माझ्या प्रभागामध्ये घेत असतो, जेणेकरून आपल्या प्रभागामधले जे युवक आणि विद्यार्थी आहेत त्यांना रोजगारची संधी उपलब्ध झाली पाहिजे. कारण हे भाजप सरकार आल्यापासून किती बेरोजगारी ही वाढलेली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे रोजगार हा प्रश्न घेऊन मी कसं आपल्याला अजून रोजगार मेळावे घेता येतील आणि कसं युवकांना हे देता येईल, रोजगार देता येईल, त्याच्यावरती माझं एक चांगला भर असणार आहे. आणि प्रभागामध्ये जी अतिक्रमण आणि जे नगरसेवक त्या अतिक्रमणाला त्यांना पाठबळ देतात ते अतिक्रमण आपल्याला कसं थांबवता येईल, कारण आमच्या गुजरात कॉलनी, आझाद नगर, डहाणूकर कॉलनी किंवा तो पूर्ण जो परिसर आहे तिथं अतिक्रमण एवढं वाढलेलं आहे. जे नागरिक टॅक्स रूपी आपल्याला पुणे महानगरपालिकेला टॅक्स रूपी पैसे देतात त्यांना आपण चालायला काय सोय देतोय का, त्यांना काही फुटपाथ देतोय का, त्यांना आपण कुठल्याच सोयी देत नाही आणि आपण टॅक्स रूपी त्यांच्याकडनं पैसे घेतो आणि हे सगळं अतिक्रमण आपण वाढवून ठेवतो. अतिक्रमण काय तुम्हाला सांगू सर, की आता आमच्या गुजरात कॉलनी आझादनगरमध्ये त्या भाजी मंडई एक उभारली गेलेली आहे, ज्याचं नाव लोकनेते गोपीनाथ मुंडे बहुउद्देशीय हॉल आणि माथवड अशी भाजी मंडई. ती भाजी मंडईची बिल्डिंग पूर्ण झालेली आहे, पण तुम्ही त्या बिल्डिंग आणि भाजी जे एक मंडई विभाग आहे पुणे महानगरपालिका, ते एकमेकांवर फक्त ते काम ढकलते नाही, हे अजून काम राहिले आणि कोथरूड क्षेत्रीय कार्यालय त्या मंडई विभागाला सांगतं, मंडई विभाग सांगतं अजून बिल्डिंगच पूर्ण नाही झाली. ती बिल्डिंग आज एवढे तिथं कोटी पैसे खर्च करून तुम्ही भाजी मंडई बांधली, तर तुमचं काम आहे की जे भाजी विक्रेते अनधिकृतपणे तिकडे हे विकतायत त्यांना तुम्ही तिकडे शिफ्ट करा, जेणेकरून जे लोक आहेत त्यांना आपण चालायला एक चांगलं रोड देऊ शकू. रोज तिथली लोक आपलं जीव म्हणजे मुठीत घेऊन हे सगळं चालले म्हणजे चालतात, त्यांना रोज तिथे ऍक्सिडेंट होतात, तर हे आपण काय सोय देतोय आपण नागरिकांना. तर त्यामुळं माझा हा अतिक्रमणावरती माझं पूर्ण हे असणार आहे की अतिक्रमण कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. रोजगार माझ्या युवकांना मी कुठंतरी तिथं संधी दिली पाहिजे, किती जास्तीत जास्त रोजगार मेळावे घेऊन मी माझ्या युवकांना तिथं, विद्यार्थ्यांना मी तिथं रोजगारची संधी उपलब्ध करून देतोय. प्लस तिथं मला मैदान जे खूप गरजेचं आहे, जे महानगरपालिका ही सुविधा देते ते आपण त्या युवकांना आणि विद्यार्थ्यांना ते महानगरपालिकेच्या माध्यमातून तिथं मैदान उपलब्ध करून दिलं पाहिजे.
एकंदरीत गेल्या काही महिन्यापासून कोथरूडमधील गुन्हेगारीची घटना समोर येत आहेत. निलेश गायकवाड प्रकरण असो, सोनसाखळी चोरीच्या घटना असो, काय या संदर्भात गुन्हेगारी संदर्भात तुमची भूमिका आहे?
बरोबर.
पोलीस आयुक्तांना काय निवेदन दिले का, काय सांगाल याबद्दल?
या भाऊबीजेला जेव्हा हे सर्व प्रकरण गुंडागर्दीचे आपल्या कोथरूडमध्ये तोंड वर काढत होते, नाहीतर आमचं कोथरूड हे सुसंस्कृत कोथरूड म्हणून ओळखलं जातं. पण आज काही काही वर्षांमध्ये ह्याची इमेज एवढी घाणेरडी झालेली आहे की तिकडे कोयता गँग दिसते आपल्याला, तिथे हे गुंडागर्दी सगळी दिसत आहे. हे सर्वांनी एवढं डोकं वर काढलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आता या भाऊबीजेलाच जेव्हा कोथरूडमध्ये परत काहीतरी कोयता गँगचा हा विषय झाला होता, चेन स्नॅचिंगचा विषय झाला होता, पोलीस निरीक्षकांबरोबर राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून मी एक बैठक आयोजन केलं. त्यांना आम्ही सांगितलं की जे राज्यकर्ते ह्या गुंडांना खतपाणी घालतायत, तुम्ही त्यांच्या बळीला कुठंच हे बळी पडू नका, त्यांच्या कुठल्या प्रेशरला.
हो,
कारण होतंय काय, या गुंडांना मास तेव्हाच येणार जेव्हा राज्यकर्ते त्यांना खतपाणी घालतात.
बरोबर.
राज्यकर्त्यांनी खतपाणी घातला नाही तर ते गुंड कसे काय तोंडवर काढणार? जोपर्यंत एखादा राज्यकर्ता या गुंडांना खतपाणी घालतो तेव्हाच हे ह्या गुंडांना माज येतो. तर या माध्यमातून आत्ताच माझा मी पोलीस आयुक्तांना पण पत्र दिलं, पोलीस आपले जे निरीक्षक आहेत आपले देशमाने साहेब, त्यांनाही माझ्या माध्यमातून आपलं पत्र गेलेलं आहे.
हो, देशमाने.
आणि आपण आज मी सत्तेत नाहीये, मी आज विरोधी पक्षामध्ये, पण विरोधी पक्षाचा असताना पण मी तिकडे पोलिसांवरती प्रेशर टाकून निवेदनं देऊन ह्या सगळ्या गोष्टी करतोय. पण आपल्या कोथरूडमधले जे सत्ताधारी आहेत हे त्यांना दिसत नाही का? हे सगळं त्यांच्या डोळ्याखाली चाललंय. आमच्या आज कोथरूडमध्ये दोन खासदार आहेत, एक केंद्रीय मंत्री आहेत, एक राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर आहेत. आणि एवढे मोठे नेते असताना जर आमच्या कोथरूडमध्ये ही गुंडगर्दी एवढी तोंड वर काढते, म्हणजे ह्या तिन्ही लोकांचं ह्याच्यामध्ये अपयश आपल्याला 100% त्यांना अपयश आलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी आपण या कोथरूडच्या नागरिकांनी भाजपला जे भरभरून दिलेलं आहे, कोथरूडकरांना भाजपने काय दिलं? आज गुंडागर्दी कोथरूड एक नंबर आहे, गँगवॉरमध्ये कोथरूड एक नंबर आहे, सगळ्या गँग्स आमच्या कोथरूडमध्येच आहेत. तर तुम्ही काय करताय, पावलं उचलताय की त्या गँग थांबल्या पाहिजेत? आज आमचं कोथरूड कशामुळे ओळखलं गेलं? आमचं कोथरूड सुसंस्कृत कोथरूड. आमच्या कोथरूडमध्ये म्हणजे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम ह्या त्या सगळ्या ह्याच्यामुळे ओळखला जातो, आमचे चांगली लोक त्याच्यामुळे ओळखला जातो.
हो,
पण आज आमचं कोथरूड या गुंडागर्दी, अतिक्रमण या सगळ्या गोष्टीमुळे ओळखला जातो. ही कुठेतरी इमेज पुसण्याचं काम मी या ठिकाणी करेल. आणि कुठल्याही गुंडाला किंवा कुठलाही माझाही जरी पक्षाचा कार्यकर्ता असला आणि त्यांनी कुठला गुंडागर्दीचं असलं, कुठलं पाऊल उचललं तर त्याला खतपाणी घालायचं नाही, हे आम्ही भूमिकेचं आहे. त्याला तुम्ही डांबून ठेवा. माझे कित्येक कार्यकर्ते आहेत ना, प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्ते आहेत, प्रत्येक पक्षामध्ये हे असले घाणेरडी वृत्तीचे कार्यकर्ते असतात, पण त्याला खतपाणी तुम्ही कितपत घालताय ते खूप महत्वाचं आहे. आम्हालाही फोन येतात की मला असं तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता, आम्ही कधीच असं फोन करत नाही. आम्ही म्हणतो की त्याला डायरेक्ट आत घाला, काही गरज नाही म्हणलं असल्या कार्यकर्त्यांची. जो समाजामध्ये तेढ निर्माण करतो, जो समाजामध्ये गुंडागर्दी पसरवतो, त्या लोकांना आपण पाठीशी घालायचं नाही, ही भूमिका सर्व राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. पण ह्याच्या विरुद्ध आज आमच्या कोथरूडमध्ये चाललेलं आहे. राज्यकर्ते गुंडागर्दींना खतपाणी घालतायत, त्याच्यामुळे ह्या गुंडांना माज आलेला आहे. हे कुठंतरी माज उतरवण्याचं काम आपण पोलिसांना जोपर्यंत पूर्ण मोकळीक देत नाही हे कधीच होणार नाही. हे काम जर आपल्याला कोथरूडकरांनी संधी दिली तर आपण करूया 100%.
निलेश गायकवाड प्रकरणामध्ये धंगेकरांनी आरोप केला होता की समीर पाटील जो आहे चंद्रकांत पाटलांच्या जवळचा व्यक्ती आहे, म्हणजे त्यांनी एक प्रकारे चंद्रकांत पाटलावरच निशाणा साधला होता गेल्या काही दिवसाखाली. काय सांगाल याबद्दल? चंद्रकांत पाटील काय गुन्हेगारांना?
तर मी तुम्हाला तेच म्हणलो, मी कोथरूडमधले जे भाजपचे राज्यकर्ते आहेत ते गुंडांना खत पाणी घालतात, हा मी ओपन आरोप तुम्हाला करतो, ओपन आरोप. कारण आता हे बघा, मी कोथरूड मधला आहे, मी कोथरूडचा स्थानिक आहे, माझा जन्म कोथरूडचा आहे, त्यामुळे इकडे काय काय गोष्टी घडतात ते सगळं मला माहिती आहे.
बर,
त्यामुळे कोण खतपाणी घालतं, कसं घालतं ते पण मला माहिती आहे, कसं तुम्ही व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना खतपाणी घालतात ते पण मला माहिती आहे. पण उगाच नाव घेऊन आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. आपल्याला मेन मुद्दा काय पाहिजे, कोथरूडकरांना पण ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कोथरूडकरांना रिझल्ट पाहिजे. कोथरूडकरांना काय पाहिजे, आमचं भयमुक्त कोथरूड असलं पाहिजे. आमच्या ज्या महिला, आमच्या ज्या बहिणी आहेत त्यांना एकदम ताट मानाने फिरता आलं पाहिजे, त्यांची कोणी छेडछाड काढली नाही पाहिजे, कुठला चोरी नाही झाली पाहिजे किंवा काय नाही झालं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं कोथरूडच्या राज्यकर्त्यांनी पावलं उचलली गेली पाहिजेत. आणि तुम्ही जर असंच खतपाणी या गुंडांना घातलं तर अजून तुम्ही कोथरूडचं नाव खराब करसाल. त्यामुळं आता तरी कोथरूडकरांना या सगळ्या गोष्टी आता कळल्या आहेत की बाबा इथले राज्यकर्ते ह्या गुंडांना खतपाणी घालतात, त्यामुळं आता त्यांनी बदल घडवायचा आहे हे ठरवलेलं आहे. त्यामुळं आमच्याकडे ही सत्ता आली तर आम्ही कुठल्याही गुंडांना, कुठल्याही चुकीचं काम करणाऱ्या लोकांना आम्ही कुठेही पाठीशी घालणार नाही. त्यांना हे शासन, पोलीस शासन झालंच पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार.
येत्या काळात गुन्हेगारी जर कमी नाही झाली तर तुमची भूमिका काय राहील आगामी काळात? काय आंदोलन वगैरे करणार?
आंदोलन सर ऑलरेडी आंदोलन झालं. आता मी माझी आंदोलन मी वेगवेगळ्या म्हणजे फलक लावून मी हे म्हणजे राज्यकर्त्यांवरती ही टीका करत असतो. ह्या गुंडगर्दीवरती माझी ऑलरेडी आंदोलनं झाली.
हो,
पण सर कुठंतरी हे बघा, हे करण्यासाठी आपण कुठंतरी सिस्टीम मध्ये येणं गरजेचं आहे.
बरोबर.
जर आता तर जरी सिस्टीम मध्ये नागरिकांनी देऊ नाही देऊ, माझं काम मी प्रामाणिक करणार, मी आंदोलन करणार, मी आमच्या नागरिकांसाठी पोलिसांना जाऊन भेटणार, पोलिसांना बाबा ह्यांच्यावरती आवर घातला पाहिजे त्यासाठी 100% प्रयत्न करणार. पण नागरिकांना आता कळालेलं आहे की बाबा कुठंतरी बदल हा महत्वाचा आहे.
बर,
तर हा बदल घडवण्यासाठी नागरिकांनी यावेळी राष्ट्रवादीच्या माध्यमातून जर मला संधी दिली तर मी नागरिकांना न्याय दिल्याशिवाय कुठंच कमी पडणार.
अशी एक चर्चा सुरू आहे की दोन्ही राष्ट्र, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी स्थानिक लेवलला एकत्र लढणार, अशी चर्चा सुरू आहे. याबद्दल तुमची भूमिका काय?
आमची कालच आमच्या शहर अध्यक्षांचे आदरणीय प्रशांतदादा जगताप यांची कार्यकारिणी झाली. त्याच्यामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आणि प्रशांतदादा सहित आम्ही असा आमचा एक निर्धार होता की बाबा आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं गेलो पाहिजे.
बर,
आणि ही भावना आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. कारण की काय आहे की जर आता हे मागं जेव्हा अजितदादा आणि पवार साहेब हे दोन्ही वेगळे झाले तेव्हा आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते पवार साहेबांबरोबर राहिलो. पण आता जर परत कुठेतरी आपण हे काही हे केलं तर काय समाजामध्ये मेसेज जाईल किंवा काय जाईल. शेवटी हा विषय पक्षश्रेष्ठींचा वरचा निर्णय, पण कालच्या कार्यकारिणीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये आपण महाविकास आघाडी सोबत जाऊन ही निवडणूक लढवली पाहिजे हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्धार केलेला आहे.
विधानसभा निवडणुकीत पाहायला गेलं तर महायुतीला मोठे यश मिळालं. काय वाटतं एकंदरीत आगामी निवडणुकीत, स्थानिक निवडणुकीमध्ये महाआघाडी?
आणि ते त्यांना यश नाही भेटलं, ते ते मशीनला यश मिळाले. ते तुम्ही आता जर बघत असाल की बाबा राहुल गांधींजींच्या माध्यमातून किंवा हे एवढं वोट चोरीचं हे त्यांनी एवढं प्रकरण बाहेर काढलेलं आहे, हे सगळं उघड दिसतंय. एवढे दुबार नावं आणि ह्या सगळ्या गोष्टी. आज मी कोथरूड मतदारसंघामध्ये आमचे अध्यक्ष स्वप्नील दादा आणि जयेश मुरकुटे यांनी आता ही काही यादी काढली, त्याच्यामध्ये फक्त कोथरूड आणि बाणेर बालेवाडी या ठिकाणामध्ये त्यांनी 20,000 दुबार नावं काढलेली. आता ह्या माध्यमाचं आम्ही निवेदन देणार आहे आयुक्तांना. म्हणजे फक्त 20,000 नावं जर कोथरूडमध्ये दुबार निघत असतील तर मग कुठंतरी ह्याच्यामध्ये किती मोठा घोळ आहे. हे बघा, निवडणूक ही पारदर्शक आणि फेअर झाली पाहिजे. हे जर असलं करून ते जर निवडून येत असेल तर त्याचा उपयोग नाहीये. नाहीतर हे आता जी विधानसभेची निवडणूक मागं झाल्या, कुठल्याही तुम्ही म्हणजे गल्ली बोळातल्या कोणालाही जरी विचारलं असतं तर सर्वजण म्हणत होते की महाविकास आघाडी स्वीप मध्ये निघून जाईल. पण अचानक काहीतरी चेंज होतो, एवढा हे फरक होतो, हे तसं होत नाही. कारण लोकसभेची निवडणूक त्याच्या काही महिन्या मागच झाली होती, त्याच्यामध्ये जे आपल्याला यश मिळालं होतं महाविकास आघाडीला ते खूप मोठं यश होतं. तर त्यामुळं हे मशीन जर मॅनेज नाही झाल्या तर तुम्हाला हे चित्र क्लिअर आहे की महाविकास आघाडीच आपण सत्तेमध्ये.
कोथरूडमधले अनेक गंभीर समस्या आहेत. ट्रॅफिकचा प्रश्न असेल, मेट्रो झाली तरी ट्रॅफिक पौड रोडला वगैरे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात संध्याकाळच्या टायमिंग होताना दिसते.
आता तुम्ही ह्याच्यामध्ये जर मेन मुद्दा जर बघायला गेला तर कोथरूडमध्ये हे रिकन्स्ट्रक्शन सर्वात जास्त वाढलेलं आहे. आपण रिकन्स्ट्रक्शन जर ज्या पद्धतीने वाढत आहे त्याच माध्यमातून आपण रोड मोठे करत आहोत का? त्याच माध्यमातून पाण्याची सोय तिथं होतीये का? आज तुम्ही जर कोथरूडमध्ये बघितलं तर MSEB इलेक्ट्रिसिटीचा एवढा मोठा प्रश्न हा कोथरूडमध्ये आहे की तुम्ही कुठल्याही कोथरूडकरांना विचारलं तर तुम्हाला तो हमखास सांगेल की आमची दिवसातनं 8-8, 9-9 वेळा लाईट जाते. कोथरूडमध्ये कधी आपण ह्या गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही अनुभवतोय.
हे कधीपासून?
आणि हे रिकन्स्ट्रक्शनचा हा जो मायाजाल हा सगळा कोथरूडमध्ये पसरलाय, हा म्हणजे तुम्ही जर बघायला गेलं तर माझ्या प्रभागामध्ये सर्वात जास्त रिकन्स्ट्रक्शन हे माझ्या प्रभागामध्ये झाले. सर्व बिल्डिंग रिकन्स्ट्रक्शन होते. पण रिकन्स्ट्रक्शन होत असताना आपण हे बघतोय का, आपण रोडची सुविधा त्यांना देऊ शकतोय का, आपण पाण्याची सुविधा त्यांना देऊ शकतोय का, आपण त्यांना जे ट्रॅफिक मुक्त कोथरूड आपण ते देऊ शकतोय का? आज 4-4 मजलीची बिल्डिंग डायरेक्ट जर 10-10, 11-11 मजली झाली तर तुम्ही तो इन्फ्रास्ट्रक्चर कोथरूडमध्ये तो बिल्ड केलाय का? या कुठल्याही गोष्टी आपण बिल्ड नाही करायच्या. तर त्यामुळे हे सगळे अनुभव MSEBचा पण आम्हाला आत्ताच अनुभवायला लागला ना.
2 वर्षामध्ये MSEBचा प्रश्न कोथरूडकरांना एवढा गंभीर प्रश्न हा MSEBचा आहे. 8-8 10-10 वेळा लाईट जाणं. अहो, कोथरूड सारखा सिटी म्हणजे ज्याच्यामध्ये एवढे मोठे राज्यकर्ते आहेत, तिथं जर 8-8 आणि 10-10 तास लाईट जात असेल तर म्हणजे काय बोलावं, म्हणजे की म्हणजे शरमने आमची म्हणजे नजर, डोळे सगळेच आमचे खाली जातात की म्हणजे काय चाललंय म्हणले. कोथरूडमध्ये MSEBचा प्रश्न एवढा मोठा आहे की हे सर्व कोथरूडकर सांगतील की बाबा की हा MSEBचा किती मोठा प्रश्न या राज्यकर्त्यांनी इथं आणून ठेवलेला आहे. का नाही तुम्ही MSEBच्या ज्या गोष्टी आहेत त्या सॉल्व्ह करू शकत? 2 वर्ष कोथरूडकरांनी का सहन करावं?
बरं, गेल्या काही दिवसापासून केंद्रीय मंत्री असतील मुरलीधर मोहोळ, अजित पवार असतील उपमुख्यमंत्री, यांचे प्रकरण बाहेर निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पार्थ पवारांचं प्रकरण, त्यामुळे अजित पवार देखील अडचणीत आले. काय सांगाल, एकंदरीत पुण्यामध्ये खूप असे नेत्यांचे प्रकरण, सत्ताधारी नेत्यांचे प्रकरण उघडकीस येतात, तुमची प्रतिक्रिया काय?
हे प्रकरण हे बघा, हे खूप मोठी लोक आहेत. ही मोठी लोक जर असा आदर्श आम्हा युवकांना देत असतील ना, तर तुम्ही काय आदर्श आमच्या समोर ठेवताय हे बघण्यासारखी गोष्ट. म्हणजे तुम्हा लोकांना सर्व आम्ही लोक म्हणजे एक आदर्श म्हणून किंवा असं म्हणून आम्ही सर्व युवक तुम्हाला बघतो, पण तुम्ही जो एक्झाम्पल सेट केला पाहिजे एक युवकांसाठी, तो खूप घाणेरडा सेट केलेला आहे. कारण होतंय काय, ही एवढी प्रकरणं बाहेर येत आहेत, एवढी प्रकरणं म्हणजे एवढी मोठमोठी, म्हणजे गुंडागर्दी एकदम ह्याच्यावरती, जमिनीचे घोटाळे सगळ्यात मोठे, म्हणजे हे सगळे जे आम्ही बघतोय, एखाद्या युवकाने काय म्हणून राजकारणामध्ये यावं की म्हणजे की हे सगळं बघण्यासाठी, तर त्यामुळं शर्मेने मान खाली जाते हे सगळं प्रकरण बघून. त्यामुळं आता कुठंतरी बदल हा नागरिकांनी घडवला पाहिजे, कारण नागरिक हे स्वतःच्या डोळ्याने बघतायत. नागरिकांना या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. नागरिकांना इंटरेस्ट आहे की आम्हाला काय सुविधा, काय सुखसुविधा नगरसेवकाच्या माध्यमातून भेटतायत, हे नागरिकांनी फोकस केलं पाहिजे. आणि कुठंतरी हे भाजप या ठिकाणी कोथरूडमध्ये फेल झाले, हे थेट आरोप मी त्यांच्यावरती करतो. आणि नागरिकांनी आत्ता तरी डोळे आपले उघडावे आणि डोळे उघडून त्यांनी आत्ता बदल घडवावा आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादीला, शिवसेनेला, काँग्रेसला संधी द्यावी. ते 100% ते कार्यकर्ते बदल घडवल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, भाजपकडून वारंवार सांगितलं जात आहे की महापौर भाजपचाच होईल, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या निवडणुकीत कोणाचा महापौर होईल?
आणि ते मशीन मॅनेज करण्यामध्ये हे एवढे मास्टर आहेत ना, तर त्यांना कॉन्फिडन्स हा त्यांचा नेहमी एकदम अपच असतो तो. हे मशीन मॅनेज, त्यामुळे तर तुम्हाला सांगतो ना, हे काही काही लोक तुम्ही जर सोशल मीडिया तुमच्याच माध्यमातून मी हे बघत असतो, हे निवडणुकीच्या अगोदरच सांगतात की आम्ही एवढ्या मतांनी निवडून येऊ, आणि नंतर निवडणुकीत ते एवढ्या मतांनी निवडून येतात. अहो, एवढा कॉन्फिडन्स कोणाला नसतो. आणि काय बाकीचे सगळे काय एवढे बावळट नाहीयेत.
मशीन मॅनेज करू नका आणि 1 to 1 election ballot पेपरवर आणा किंवा हे एवढंच असेल ना तर दूध का दूध आणि पाणीचं पाणी होईल. तुम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा हे किती शिव्या घालतात या लोकांना हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. त्यामुळं त्याच्यावरती अधिक न बोलता आपण आता निवडणुकीला सामोरे जाऊया आणि भाजप यावेळी त्यांना नागरिक धडा शिकवतील, कारण नागरिकांनी बघितलं की त्यांनी काय काय महापालिकेमध्ये कसं टेंडरचं फ्रॉड केलं, पूर्ण महानगरपालिकेमध्ये किती भ्रष्टाचार झाले आणि त्यांचे राज्यकर्ते किती भ्रष्टाचार करतायत, ते किती गुंडांना पोहोचतायत, हे सगळं नागरिकांनी बघितलेलं आहे. नागरिकांना पुणे हे सुसंस्कृत पुणे म्हणून ओळखलं जातं, त्यांना तीच ओळख परत पाहिजे, त्यामुळे ते बदल 100% घडवतील.
खूप खूप धन्यवाद सर, आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्याबद्दल. हे होते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कोथरूड विधानसभा युवक अध्यक्ष गिरीशजी गुरनानी. असे आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.